नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, काल जलसंपदा विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे आणि त्याने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीखही दिलेली आहे. कागदपत्र तपासणी सूची त्यांनी दिलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, काल जलसंपदा विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. त्याचा व्हिडिओ मी काल आपल्या चॅनलवर अपलोड केलेला होता. जलसंपदा विभागाने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीखही जाहीर केलेली आहे. कागदपत्र तपासणी सूची त्यांनी इथे दिलेली आहे. तुमच्या पोस्टनुसार तुम्ही कागदपत्र तपासणी सूची चेक करा. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि दोन झेरॉक्स सेट सोबत घेऊन जायचे आहेत. तुम्हाला प्रमाणपत्राबाबतची तपासणी सूची भरायची आहे. प्रत्येक बाबींची माहिती अचूकपणे नमूद करावी. लागू असलेल्या रकान्यात होय, नाही, लागू नाही असे स्पष्ट शब्दात लिहावे. तपासणीसाठी उमेदवाराने लागू कागदपत्राची मूळ प्रत व दोन साक्षांकित सत्यप्रती सोबत आणणे अनिवार्य आहे. तुमच्या पोस्टनुसार तुम्ही कागदपत्र तपासणी सूची चेक करा आणि त्याची प्रिंटआउट काढून घ्या. तुम्हाला ही तपासणी सूची भरायची आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या तारखा त्यांनी पोस्टनुसार आणि विभागानुसार दिलेल्या आहे. तुम्ही चेक करा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित सोबत घेऊन जा. कागदपत्र तपासणी सूचीमध्ये त्यांनी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत ते त्यांनी त्यामध्ये दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.